महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. शहरातील 3 पोलीस ठाण्यांमध्ये दाखल चोरीच्या घटनांमध्ये 5,88,400 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेलाय. यात पहिल्या घटनेत वैशाली वालगुडे यांनी सहकारनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार 9 एप्रिल ते 11 एप्रिल दरम्यान चोरांनी त्यांच्या घराचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश केला. त्यानंतर चोरानं सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम असा 1,64,400 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. दरम्यान याचवेळी चोरानं शेजारी राहणारे संदीप भट यांच्या घराचा कडी कोयंडा उचकटून चोरीचा प्रयत्न केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील अधिक तपास करतायत. दुसऱ्या घटनेत विकास मानकर यांनी लोणीकंद पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या वाडीभोलाई येथील फार्म हाऊसच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून 35,000 रुपयांचा टीव्ही आणि DVR चोरांनी चोरून नेला. हा प्रकार 18 ते 19 मार्च दरम्यान घडला. पोलीस उपनिरीक्षक तुकाराम सुरवसे तपास करतायत. तिसऱ्या घटनेत इरफान शेख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार 11 एप्रिल रोजी पहाटे 4 ते 5च्या सुमारास चोरांनी त्यांच्या घराचे सेफ्टी डोअरचे लॉक तेथे अडकवून ठेवलेल्या चावीनं उघडले. घरात प्रवेश केल्यानंतर तिसऱ्या मजल्यावर जात चोरांनी बेडरूममधील लोखंडी कपाटातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 3,89,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय माळी करत आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.